कडक सॅल्यूट प्रकाश परदेशी यांना. काही काही लोक आपापला एक व्यासंग, आपल्याकडे असलेली कला त्याच्यात झोकून देऊन काम करतात आणि तो आनंद मिळवत स्वतःच्या व्याधींवरती, स्वतःच्या परिस्थितीवरती मात करत आकाशातल्या एखाद्या चमकत्या ताऱ्याप्रमाणे आयुष्य जगत असतात. सर्वांपासून दूर, पण आपली चमक दाखवतच ते आपल्या आपल्या विश्वात रममाण असतात. असेच आपल्या विश्वात रममाण असलेली व्यक्ती प्रकाश परदेशीजी यांना मी आज कडक सॅल्यूट का म्हणतोय? काय काम केलं या अवलियाने? कोणत्या कलेमध्ये पारंगत आहेत हे? पहा, वय वर्ष त्र्याहत्तर आणि साधारण वयाच्या पन्नास एकावन्न वयापासून संधिवातानी प्रचंड वेदना सहन करत जगणारी ही व्यक्ती. औषधोपचार बरेच झाले, पण पायाचं वाकडेपण त्या संधिवात वाढल्याने छान प्रकारे त्यांना चालू देत नाहीये. म्हणजे गेली चोवीस ते पंचवीस वर्ष जी व्यक्ती या संधिवाताने पाय आखडला, वाकडा झाला आणि नीट चालू शकत नाही, तरीसुद्धा आपल्यामध्ये उपजत असलेली लेखनाची आवड आणि वाचनाचा व्यासंग दांडगा, आई वडिलांकडून मिळालेलं बाळकडू, कशाचं? मोबाईल पाहण्याचं नाही, वाचनाचं. अनेक पुस्तकं लहान वयापासून त्यांना आईवडिलांनी आणून दिली आणि वाचनाची गोडी लावली. आणि मग ही वाचनाची गोडी त्यांच्या आयुष्याला एक वेगळा आकार देण्यासाठी उपयोगी पडली. ज्या ठिकाणी काम करत होते, पोटापाण्यासाठी, कुटुंबाचा सर्व काही भार पेलण्यासाठी जे काही काम त्यांना करावं लागलं, त्याच कार्यालयात अशा ह्या वाचनवेड्या पुस्तकप्रेमी माणसाच्या सहवासात गो नी दांडेकर यांचे भाचे आले.
आणि मग यांची लेखनातली आवड, वाचनाची आवड आणि गोनी दांडेकरांना भेटण्याची प्रबळ इच्छा या गोष्टी लक्षात आल्यावर त्यांनी गोनी दांडेकर यांची आणि प्रकाश परदेशी यांची भेट घडवून आणली. त्या भेटीत प्रकाश परदेशी सर सांगतात की गोनीदांनी मला एकच प्रश्न विचारला, लेखक म्हणजे नक्की कोण? गांगरून गेले ते. एकतर या मोठ्या व्यक्तीला भेटण्याचं दडपण आणि अचानक असा काही प्रश्न अंगावर येईल याची काहीही तयारी नाही. तेव्हा गोनीदा हसले आणि त्यांनीच सांगितलं, काय लिहावं हे ज्याला कळतं तोच खरा लेखक, त्यालाच लेखक म्हणायचं. आणि यांनाही ते मनोमन पटलं, कारण तरुणपणामध्ये वीस वय गाठायच्या आत ययाती कादंबरी वाचली आणि त्यानंतर वाचनाचा सपाटा असा काही वाढला की मग वि स खांडेकर, ग दी माडगुळकर, व पु काळे, पु ल देशपांडे, ना सी फडके, प्र के अत्रेंचं काही लेखन, बाबासाहेब पुरंदरे यांची सगळी पुस्तकं, असं सगळं त्यांच्या वाचनात येत गेलं आणि आतल्या आत हा माणूस प्रगल्भ होत गेला. मग प्रकाश परदेशीजींनी वाचन केलं, लेखनकला अवगत होती इतकं मी सांगतोय, मग कडक सॅल्यूट का? महोदय, स्वतःचं लेखन आणि या लेखनामध्ये असलेली ताकद त्यांना समजली. त्यामुळं काही समारंभांमध्ये गेल्यानंतर जेव्हा जेव्हा मानपत्राचं वाचन त्यांच्या ऐकण्यात आलं तेव्हा आतमध्ये एक ठिणगी पेटली की अरे, अशी मानपत्र तर मी सुद्धा उत्तमरित्या लिहू शकतो. हा आत्मविश्वास मनामध्ये जागृत झाला आणि मग सुरुवात झाली दिग्गजांची मानपत्र लिहिण्याची. मग त्याच्यामध्ये आजच्या युगातले संदीप खरे पण आहेत, त्याच्या आधीच्या युगातले प्रशांत दामले आहेत. अशा अनेक दिग्गजांची मानपत्र लिहिण्याचा योग त्यांच्या जीवनात आला. आता ही मानपत्र लिहिणं हे काही तितकंसं सोपं काम नसतं.
ज्या व्यक्तीचं नाम तुम्हाला मानपत्र लिहायचं आहे त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला माहिती हवी. मग ते वामन केंद्रे असोत, संदीप खरे असोत किंवा श्रीनिवास खळेजी असोत किंवा प्रशांत दामलेजी असोत, भले मानपत्र कुणाचं का असेना, पण ते लिहिण्याआधी त्या व्यक्तीचा पूर्ण त्या त्या जीवनातला प्रवास तुम्हाला डोळ्याखालून घालावा लागतो. मनामध्ये ते पाझरत जावं लागतं, तेव्हा कुठे त्यांच्या या जीवन प्रवासाचा उल्लेख यथोचितरित्या त्या मानपत्रात होऊ शकतो. अशी जवळपास आजपर्यंत वय वर्ष त्र्याहत्तर इथपर्यंत हा जीवन प्रवास करेपर्यंत दोनशे पन्नास जणांची मानपत्र लिहिलेला हा एक अवलिया. म्हणूनच म्हटलं की हे साधंसुधं लेखन नाही आहे. त्यांच्या हातून कविताही घडल्या, त्याचाही त्यांनी एक पन्नास बावन्न कवितांचा काव्यसंग्रह काढल्याचं ऐकतोय. म्हणजे स्वतःला संधिवातामुळं चालता येत नाही, पाय वाकडा झाला म्हणून इवळत बसलेली ही व्यक्ती नाही आहे. स्वतःला त्या देवाने दिलेल्या कलेचा योग्य तो वापर करत त्याच्यामध्ये व्यवस्थित सुधारणा घडवत ही व्यक्ती सरस्वती पूजक बनली. मानपत्र लिहिणं हे एक खूप मोठं धनुष्य पेलण्याचं काम आहे. कोणतीही तिथे चूक मंजूर नाही होत आणि अतिशय चपखलपणे ज्याच्याविषयी आपण हे मानपत्र लिहित आहोत त्या व्यक्तीला ते तंतोतंत लागू होतंय असं ऐकणाऱ्याकडनं टाळ्यांचा गजर झाला पाहिजे, ऐकणाऱ्यांकडनं पावती मिळाली पाहिजे, असंच ते लेखन लागतं. उगीच हे कुणाही ऐऱ्यागैऱ्याचं काम नाही आहे. शब्दसंग्रह अफाट लागतो त्या व्यक्तीकडं. मग हा शब्दसंग्रह येतो कुठून? वाचाल तर वाचाल, हे उगीच नाही म्हणलेलं. लहान वयामध्ये जेव्हा तुमच्या मनावरती पगडा पडतो, वि स खांडेकर, वपू काळे, पु ल देशपांडे, ना सी फडके अशा दिग्गजांचं तुम्ही लेखन जेव्हा वाचता तेव्हा तुमच्याकडं आपोआप शब्द भांडार वाढत जातं आणि मग त्याचा उपयोग तुम्हाला या पूर्ण जीवन प्रवासात नक्की होतो. फक्त तो उपयोग कसा करून घ्यायचा याच्यासाठी तुम्हाला तुमची बुद्धिमत्ता थोडी वापरावी लागते आणि ती वापरलेलीच ही व्यक्ती प्रकाश परदेशी. दोनशे पन्नास मानपत्रांचं उत्तमरित्या लेखन करणारी ही व्यक्ती आणि बाबासाहेब पुरंदरेंचं सुद्धा मानपत्र लिहिण्याचा योग ज्यांच्या जीवनात आला, संधी ज्यांना मिळाली आणि त्या संधीचं सोनं ज्यांनी केलं असे आपल्या या परदेशी सरांना आपण कडक सॅल्यूट नाही करणार का हो? जरूर करणार ना. खूप खूप करोडो प्रणाम करतो मी त्यांच्या या कलासाधनेला. आणि जाता जाता एक वाक्य आठवतंय मला, बाबासाहेब पुरंदरेंचं मानपत्र त्यांनी जेव्हा लिहिलं तेव्हा त्या फंक्शनमध्ये ते बाबासाहेब पुरंदरे व्यासपीठावर आणि ते खाली बसलेले होते. त्यांना जेव्हा कळलं की मानपत्र लिहिलेली व्यक्ती ही खाली बसली आहे, तेव्हा त्यांनी मोठ्या मनाने त्यांचं नाव पुकारायला लावलं निवेदकाला आणि आपल्या जवळची खुर्ची त्यांना देऊ केली. आपल्या शेजारी त्यांना बसवून घेतलं आणि बाबासाहेब पुरंदरेंनी एक वाक्य उच्चारलं की अहो परदेशी सर, तुम्ही सरस्वतीचे पूजक आहात, तुमची जागा आमच्या चरणाशी नाही, आमच्या बाजूला आहे, म्हणून मी तुम्हाला वर बोलावून घेतलं. हा केवढा मोठा बहुमान आहे. अहो बाबासाहेब पुरंदरेंसारख्या व्यक्तींनी, ज्यांना खूप मोठं आयुर्मान मिळालं, ज्यांनी खूप मोठं नाव कमावलं या महाराष्ट्राच्या धर्तीवर, असे ते लेखक, त्यांनी या परदेशी सरांना अशी पावती देणं हा एक बहुमानच आहे असं मी एक छोटा कलाकार म्हणून मानतो. त्यामुळं परदेशी सरांना त्यांच्याकडं असलेल्या या कलेबद्दल, त्यांनी आजपर्यंत जे मानपत्रांचं लेखन केलं त्या दोनशे पन्नास मानपत्रांचा त्यांच्याकडं जो संग्रह आहे ही अतिशय दुर्मिळ गोष्ट आहे. म्हणून मी तर सांगेन त्यांच्या मुलाला आणि त्यांच्या पत्नीला, ज्या पत्नीचा आणि मुलाचा उल्लेख ते खूप मोठ्या मनाने करतात, की यांनी माझ्या लेखन प्रवासाला प्रोत्साहन दिलं. कोणत्याही कलाकाराला त्याच्या घरातनं जेव्हा असं प्रोत्साहन मिळतं तेव्हाच त्याची कला कुठेतरी थोडी बहरू शकते आणि बहरलेल्या कलेचा अभिमान त्याला तेव्हाच मिरवता येतो. या गोष्टीवर माझाही विश्वास आहे. प्रकाश परदेशीजी यांच्या पत्नीला आणि मुलाला मी नम्र विनंती करेन की त्यांचं अक्षरसुद्धा सुवाच्यच असणार आहे. त्यांनी जी काही दोनशे पन्नास मानपत्र लिहिली आहेत त्याच्या प्रकाश परदेशींच्याच हस्ताक्षरातल्या जर प्रती उपलब्ध असतील तर त्याचं प्रिझर्वेशन व्यवस्थित, तो कागद लॅमिनेट करून ते यथोचितरित्या प्रिझर्व करावं अशी मी नम्र विनंती करेन त्यांना. कारण ज्या घरामध्ये एखादा कलाकार असा जन्म घेतो ती त्या विधात्याची मर्जी असते.
हे खूप मोठं वेगळेपण असतं. प्रत्येक कुटुंबाला हे वेगळेपण लाभेलच असं काही नसतं. मग भले ती कला कोणत्याही प्रकारची असो. ज्या कुटुंबात एखादा कलाकार असा तिथे जन्म घेतो, ज्याची कला त्या कुटुंबात बहरत जाते आणि तो समाजामध्ये एक काहीतरी वेगळं नाव कमावतो, त्या कलाकाराच्या कलेला त्या कुटुंबाने आधी सन्मानित करणं हे नितांत गरजेचं असतं. ते तुम्ही केलंयत. प्रकाश परदेशी यांच्या पत्नी आणि मुलासाठी मी हे वक्तव्य करतोय. आपण ते केलं आहे, त्याबद्दल मी तुमचा अभिमान बाळगतो, तुमचं लाख लाख अभिनंदन करतो. पण ही एका छोट्या कलाकाराची सूचना, कारण यातून मी चाललेलो आहे. मी पण एक कलाकार आहे. माझ्या आईचं अक्षर अतिशय सुवाच्य होतं आणि म्हणून तिची जी काही जुनी मला लेखन सामग्री सापडते ती ती सामग्री मी लॅमिनेट करून ठेवली आहे. आज ती नसताना जेव्हा मी तिच्या अक्षरावरनं डोळे फिरवतो तेव्हा आपसुकच पापण्या ओल्या होतात आणि अभिमानाने ऊर भरून येतं. हा जो आपण नंतर मिळवणारा जो आनंद आहे आणि त्या तिच्या अक्षराचा जो मी सन्मान ठेवतोय, ही गोष्टच मला खूप आनंददायक वाटते. तोच आनंद तुमच्या कुटुंबात तुम्हा सर्वांना मिळावा म्हणून ही एक जाता जाता छोटीशी सूचना. हा व्हिडिओ बघणाऱ्यांना मी सांगेन की प्रकाश परदेशीजी आणि मी असे समोरासमोर कधी भेटलो नाही आहेत, पण त्यांच्या कलेबद्दल मी एक निवेदक या नात्याने जाणून होतो आणि त्यामुळंच माझ्या चॅनलवरती कडक सॅल्यूट या सेगमेंटमध्ये मी त्यांना हे मानाचं स्थान दिलं आहे असंच मी म्हणतो. KAVI PRAVI'S SHOW YouTube channel नऊ हजार एकशे पंधरा व्हिडिओंचा खजिना देणारा हा एक छोटा कलाकार एका मोठ्या कलाकाराला सन्मानित करताना त्याच्या मनात खूप आनंदाचे तरंग निर्माण होत आहेत. दोनशे पन्नास मानपत्र लिहिलेल्या या प्रकाश परदेशी या अवलियाला कवी प्रवी शोचा कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट.